नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि आता 8 ऑक्टोबरला लाडक्या बहिणींना भेटणार मोबाईल. तर तो मोबाईल भेटण्यासाठी नेमकं काय करावं लागणार आहे, फॉर्म कुठे भरायचा आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला हा मोबाईल फोन मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत त्याची माहिती आपणास आता मिळून जाईल. तो वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटची महत्वाकांक्षी योजना आहे आणि या योजनेला कंटिन्यू ठेवण्यासाठी महाराष्ट्र गव्हर्नमेंट वेगवेगळे पर्याय शोधत आहे आणि त्याचबरोबर या योजनेसाठीचा जो काही निधी आहे तो ॲडव्हान्स मध्ये उपलब्ध पण करून देत आहे. तर आपल्याला माहित आहे, जुलैमध्ये सुरू झालेली ही योजना आता ऑक्टोबरमध्ये येऊन पोहोचलेली आहे आणि या योजनेचे 3 हप्ते महिला भगिनींच्या खात्यावर जमा झालेले आहे आणि चौथा ॲडव्हान्स हप्ताही महिला भगिनींच्या खात्यावर जमा होणे सुरू झालेला आहे. म्हणजे दिवाळीच्या तोंडावर अगदी नोव्हेंबरचे पैसे सुद्धा ऑक्टोबरमध्येच देण्यात येत आहे. त्यामुळे ही योजना कमी वेळामध्ये महिला भगिनीमध्ये प्रसिद्ध झालेली आहे. अनेक महिला भगिनींना पहिला हप्ता मिळालेला आहे, परंतु दुसरा मिळालेला नाही. काही महिला भगिनींना हे दोन्ही हप्ते मिळालेले नाही, तर काही महिला भगिनींना हे 3 हप्ते पण मिळालेले नाही. तर त्याच्यावर काम गव्हर्नमेंटचं सुरूच आहे आणि त्याही महिला भगिनींना हे पैसे लगेच जमा होणार आहे, त्यांच्या खात्यामध्ये पैसे मिळणार आहे. त्यासाठी बँक संदर्भातील जी काही कामे आहेत तर ती कंप्लीट करण्यासंदर्भात महाराष्ट्र गव्हर्नमेंट वेळोवेळी लाडक्या बहिणींना सूचित पण करत आहे. त्याचबरोबर अशा प्रकारचे मेळावे भरवले जात आहे. तर लाडक्या बहिणींनो, कालच छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा आयोजित करण्यात आलेला होता आणि या सोहळ्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यानंतर उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पवार हे सुद्धा उपस्थित होते. आणि याच कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या घोषणाही मुख्यमंत्र्यांनी केलेल्या आपल्याला दिसून येईल की ही जी योजना आहे तर या योजनेचा जो काही निधी आहे सध्या तरी दर महिन्याला 1500 रुपये मिळत आहे, तर त्याच्यामध्ये आता पुढील काळामध्ये दुपटीने वाढ करण्याची घोषणाही मुख्यमंत्र्यांनी कालच्या कार्यक्रमामध्ये केलेली आहे. त्याचबरोबर राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी घोषणा केलेली आहे की महिलांना, उमेदमध्ये काम करणाऱ्या महिलांना स्मार्टफोन, मोबाईल फ्री गिफ्ट देणार आहे. आणि त्याच धर्तीवर आता गव्हर्नमेंटचा दुसरा वचनपूर्ती सोहळा हा सोलापूरला उद्या जो काही कार्यक्रम होणार आहे सोलापूरला, तर त्या सोलापूरच्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंट लाडक्या बहिणींसाठी मोबाईल फोन सुद्धा गिफ्ट म्हणून उपलब्ध करून देण्याची दाट शक्यता आहे. कारण याच्या अगोदर अनेक कार्यक्रमामध्ये विविध मंत्री आहेत, तर त्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की आम्ही लाडक्या बहिणींना मोबाईल फोन देणार आहे. आणि होऊ शकते उद्याचा जो काही कार्यक्रम असणार आहे तर तो वचनपूर्ती सोहळ्यातील शेवटचा कार्यक्रम असू शकतो, कारण 10 ऑक्टोबर पासून आचारसंहिता लागणे सुरू होणार आहे. आणि आचारसंहिता एकदा लागल्यानंतर गव्हर्नमेंटला कोणत्याही योजना असेल, कोणतेही आमिष दाखवता येत नाही. त्यामुळे आता या 2-3 दिवसातच गव्हर्नमेंटला ही सगळी गिफ्ट महिला भगिनींना द्यायची आहे. त्याचबरोबर जे काही उरलेले पैसे आहे या योजनेचे, ते अनेक महिला भगिनींच्या खात्यामध्ये ट्रान्सफर पण करायचे आहे. तर होऊ शकते की उद्या सोलापूरच्या कार्यक्रमामध्ये मोबाईल गिफ्ट संदर्भातील घोषणा होऊ शकते. त्यामुळे ही घोषणा झाल्यानंतर लगेच महिला भगिनींना प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्या ठिकाणी त्या कार्यक्रमामध्ये मोबाईल फोन सुद्धा गिफ्ट दिले जाऊ शकतात. त्याचबरोबर इतरही महाराष्ट्र राज्यातील ज्या काही महिला भगिनी आहेत तर त्यांना सुद्धा गिफ्ट दिले जाणार आहे, परंतु त्यासाठी कोणताही असा फॉर्म भरण्याची गरज पडणार नाही, कारण ऑलरेडी गव्हर्नमेंटकडे महिलांची नावे पण आहे, बँक अकाउंट नंबर पण आहे. तर त्याच्यामुळे डायरेक्ट त्या स्मार्टफोनचे जे काही पैसे आहे विकत घेण्यासाठीचे, तर ते महिलांच्या बँक खात्यावर जमा होऊ शकतात. त्यामुळे आपण चिंता करू नका, आपल्यालाही या स्मार्टफोन डायरेक्ट मिळणार नाही, परंतु त्याचे विकत घेण्याचे जे काही पैसे आहेत तर ते आपल्या खात्यावर दिवाळी बोनस म्हणून जमा होणार आहे परत एकदा. त्यामुळे महिला भगिनींसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. तर महिला भगिनींनो, आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.